हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त अन्नदान. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त संत गजानन महाराज निवासी विद्यालय शेगाव येथे शेगाव तालुका व शहर महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने अन्नदानचा कार्यक्रम पार पडला. यावेळी संत नगरीचे माजी नगराध्यक्ष शैलेंद्र दादा पाटील, आदरणीय शिवाजीराव बुरुंगले, काँग्रेस अल्पसंख्याकचे नेते डॉक्टर असलम खान साहेब, शेगाव शहर काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर शेजोळे, शेगाव शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष कैलास बाप्पू देशमुख, किसान सेलचे अध्यक्ष प्रकाश भाऊ शेगोकार, अनिल दादा सावळे, अशोक मांजरे साहेब, विलास दादा पाटील, शिवशंकर धनोकार, रामेश्वर खेरडे, देवानंद बिर्डे, शेगाव तालुका अध्यक्ष महिला काँग्रेस वर्षा माळी, शेगाव महिला काँग्रेसचे अध्यक्ष कविताताई धनोकार, उपाध्यक्ष स्नेहलता दाभाडे, अनिताताई मांजरे, सुनीता धनोकार, वर्षा शेगोकार, लताताई भिडे आदी उपस्थित होते. मराठी समाचार न्यूज चोवीस साठी सहा संपादक अमीन शेख, शेगाव.
आदरणीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांचा वाढदिवस नुकताच एकतीस ऑगस्ट रोजी पार पडला असून त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज आम्ही शेगाव शहर महिला काँग्रेस कमिटी तसेच शेगाव तालुका महिला काँग्रेस कमिटी यांच्या वतीने इथं गजानन महाराज मतिमंद निवासी विद्यालय इथं अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला असून हे सर्व आमच्या महिलांनी आम्ही स्वतःहून हे केलेलं आहे. याचा आम्हाला सर्वात जास्त आनंद आहे आणि दादांचा वाढदिवस इथं साजरा क करण्यासाठी सर्व महिलांनी चांगल्या मोलाची मदत घेतलेली आहे.